हे आम्ही इलेक्शन कमिशनला लेटर लिहिलेलं आहे की एवढे माणसं आमच्या बिल्डिंगच्या नावावर अनधिकृत आहेत, तुम्ही यांच्यावर कारवाई करा. पण त्यांच्याकडनं काहीही रिप्लाय आलेला नाही. यांचे वोटर आयडी कॅन्सल कोण करणार? आम्ही इलेक्शन कमिशनला लिस्ट दिलेली आहे आणि त्यांच्यावर 1-1.5 वर्ष झालं काही कारवाई होत नाही. पूर्ण एरियामध्ये काळबादेवीमध्ये 1200 लोक आहेत ज्यांनी अशी फोर्जरी करून वेगवेगळ्या बिल्डिंगच्या नावावर त्यांनी आधार कार्ड, वोटर आयडी बनवून ठेवलेले आहे. आमच्या बिल्डिंगच्या नावावर काही पत्र व्यवहार व्हायचा, ज्याच्यामध्ये जे आमच्या बिल्डिंगचे रहिवासी नाहीत अशा लोकांची नावं पुढे आलेली. तेव्हा आम्ही जेव्हा त्याची इन्क्वायरी केली तेव्हा असं कळलं की ह्या लोकांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर Aadhaar card, PAN card, voter ID हे असे डॉक्युमेंट्स बनवून ठेवलेले आहेत. LT मार्ग पोलीस स्टेशनने पूर्ण कारवाई केलेली आहे. त्यांनी एन्क्रोचमेंट काढलेले आहेत, पण तरी पण काही लोक पोलीस गेल्यावर परत येतात. BMCने पण डिमॉलिशन केलेलं आहे. पोलिसांनी पेट्रोलिंग केलेली आहे. डे नाईट पोलीस पेट्रोल करतात.
मी सध्या गोल्ड मोहर या 70 वर्ष जुन्या काळबादेवी विभागातल्या एका इमारतीमध्ये उभी आहे आणि याच इमारतीच्या खाली पदपथावरती काही बेघर राहतात आणि याच बेघरांनी या इमारतीचा पत्ता वापरलेला आहे आणि या पत्त्याचा, इमारतीच्या पत्त्याचा वापर करून त्यांनी काही बनावट कागदपत्र दाखल करून वोटर आयडी जे आहे ते तयार केलेले आहे. आणि हे प्रकरण उघडकीस आणण्यामागे ह्या गोल्ड मोहर इमारतीतले रहिवासी अभय कठाळे त्यांनी हा संपूर्ण जो प्रकार आहे तो उघडकीस आणलेला आहे. माझ्यासोबत आता अभयजीच आहेत. अभयजी, हा संपूर्ण जो प्रकार आहे तुमच्याच इमारतीच्या पत्त्याचा वापर करून हा सगळा प्रकार घडलेला आहे. काय सांगाल नेमकं हे प्रकरण तुमच्या केव्हा लक्षात आलं?
मी अभय कठाळे, मी आम्ही गिरगावकर टीमचा सदस्य पण आहे. आमच्या बिल्डिंगच्या नावावर काही पत्र व्यवहार व्हायचा, ज्याच्यामध्ये जे आमच्या बिल्डिंगचे रहिवासी नाहीत अशा लोकांची नावं पुढे आलेली. तेव्हा आम्ही जेव्हा त्याची इन्क्वायरी केली तेव्हा असं कळलं की ह्या लोकांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर Aadhaar card, PAN card, voter ID हे असे डॉक्युमेंट्स बनवून ठेवलेले आहेत. काही ठिकाणी आम्ही इलेक्ट्रिसिटी बिल पण बघितलेलं. तर जेव्हा आम्ही मी त्याचा RTI बेसकडनं मागवला तेव्हा असं कळलं की ह्या लोकांनी फेक डॉक्युमेंट्स, आमच्या सोसायटीची फेक मेंटेनन्स रिसिप्ट बनवून तिथे सबमिट केलेली आहे आणि त्याच्या आधारावर त्यांनी इलेक्ट्रिसिटी मीटर घेतलं आहे. नंतर त्या इलेक्ट्रिसिटी मीटरचा बिलाचा ॲड्रेस वापरून त्यांनी Aadhaar card, PAN card, voter ID ह्या सगळ्या गोष्टी बनवलेल्या आहेत. ही सगळी लिगल आयडेंटिटी त्यांनी बनवलेली. आम्ही जेव्हा ह्या गोष्टी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केल्या, BMCला इन्फॉर्म केल्या, BMCने डिमॉलिशन केलं, पोलिसांनी कारवाई केली त्यांच्यावर. ही FIR registered केलं आहे त्यांच्यावर की फोर्जरीच केलेली आहे म्हणून.
आता आहे का तुमच्याकडे FIR?
माझ्याकडे FIRची कॉपी आहे, मी दाखवतोय तुम्हाला.
आणि सर, कोणत्या पोलीस ठाण्यामध्ये तुम्ही तक्रार दाखल केली?
LT मार्ग पोलीस स्टेशनला ही FIR registered आहे, अंडर सेक्शन मेन्शन केलेलं आहे तिथे. तर हे सगळे फोर्जरी डॉक्युमेंट्स केलेले आहेत त्यांनी. आणि असे जवळपास 148 माणसं आहेत ज्यांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर ही फोर्जरी केलेली आहे. आणि पूर्ण एरियामध्ये काळबादेवीमध्ये 1200 लोक आहेत ज्यांनी अशी फोर्जरी करून वेगवेगळ्या बिल्डिंगच्या नावावर त्यांनी आधार कार्ड, वोटर आयडी बनवून ठेवलेले आहे. आम्ही इलेक्शन कमिशनला पण अप्रोच केलेले आहेत, त्यांना मी लेटर्स लिहिलेले आहेत की हे लोक कोण आहेत ज्यांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर ॲड्रेस वगैरे बनवून ठेवलेला आहे.
तर याच्यावर इलेक्शन कमिशनकडून आम्हाला काही रिप्लाय नाही आणि ते म्हणतात की आम्ही यांना कॅन्सल करू शकत नाही, कारण की आता पुढे इलेक्शन येणार आहेत. तर आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये हे आमच्या बिल्डिंगच्या नावावर असलेले हे जे 1200 माणसं आहेत किंवा आमच्या बिल्डिंगच्या नावावर असलेले हे 148 आणि पूर्ण एरियामध्ये जेवढे 1200 प्लस आहेत हे वोटिंगला पण जातील. त्यामुळे हे जे इलिगल वोटर्स आहे यांच्यावर कंट्रोल काय आहे आणि तुम्ही यांच्यावर केव्हा कारवाई करणार आहात, आम्हाला याचं उत्तर पाहिजे फक्त.
पण सर, नेमकी ही जी गोष्ट आहे की यांच्याकडनं बोगस पद्धतीनं किंवा चुकीच्या पद्धतीनं जे आहे मतदान होतंय, ही गोष्ट केव्हा तुमच्या लक्षात आली आणि त्या संदर्भात काही मतदार यादी किंवा त्यांची काही नावं असं काही तुमच्याकडे आहे का?
इलेक्ट्रल रोलमध्ये तुम्ही पण चेक करू शकता की तुमच्या बिल्डिंगच्या नावावर किती माणसं आहेत आणि त्याच्यात सगळ्यांचं दिसेल की कोण जे दुसऱ्या नावाचे माणसं आहेत ते तुम्ही तिथे व्हेरीफाय करू शकता. ती वेळेस तुमच्या वोटर आयडी तुमच्या बिल्डिंगच्या ॲड्रेसवर येतं, त्यामुळे टपालमध्ये तुम्हाला दिसेल कोणाचं वोटर आयडी आलं आहे. तिथे कळलं आम्हाला की हे वेगळे माणसं आहेत आणि आमच्या बिल्डिंगचे रहिवासी नाही आहेत. त्यामुळे मग आम्ही त्यांच्यावर ॲक्शन घेतली, त्यांना रिपोर्ट केलं, इलेक्शन कमिशनला इन्फॉर्मेशन दिली.
तुम्ही असं म्हणालात की तुम्ही महानगरपालिकेला सुद्धा या सगळ्या संदर्भात तुम्ही तक्रार केलेली होती, स्थानिक पोलीस ठाण्यात सुद्धा तुम्ही तक्रार दाखल केलेली होती. मग महानगरपालिका किंवा पोलीस प्रशासन असू देत, यांच्याकडनं तुम्हाला काय आश्वासन देण्यात आलेलं होतं का किंवा त्यांच्याकडनं काही कारवाई झालेली होती का?
LT मार्ग पोलीस स्टेशनने पूर्ण कारवाई केलेली आहे, त्यांनी एन्क्रोचमेंट काढलेले आहेत, पण तरी पण काही लोक पोलीस गेल्यावर परत येतात. BMCने पण डिमोलिशन केलेलं आहे, पोलिसांनी पेट्रोलिंग केलेली आहे, डे नाईट पोलीस पेट्रोल करतात. त्याच्यामुळे जेव्हा जेवढं पॉसिबल आहे पोलिसांनी समर्थन आणि सहकार्य केलेलं आहे. पण मेन मुद्दा आहे की यांचे वोटर आयडी कॅन्सल कोण करणार? आम्ही इलेक्शन कमिशनला लिस्ट दिलेली आहे आणि त्यांच्यावर 1-1.5 वर्ष झालं काही कारवाई होत नाही आहे. त्यामुळे
आता सध्या सर तुमच्या हातात काही मला पेपर्स दिसत आहेत, तर नक्की त्याच्यात कोणती कागदपत्र आहेत, काय अधिकचे तपशील आहेत?
हे आम्ही इलेक्शन कमिशनला लेटर लिहिलेलं आहे की एवढे माणसं आमच्या बिल्डिंगच्या नावावर अनधिकृत आहेत, तुम्ही यांच्यावर कारवाई करा. पण त्यांच्याकडनं काहीही रिप्लाय आलेला नाही आणि आता पुढे इलेक्शन येत आहे, त्यामुळे हा प्रकार थांबला पाहिजे.
भविष्यात तुम्हाला या अशा प्रकरणाचे काय धोके वाटतायत आणि या संदर्भात तुमची मागणी काय असेल?
हे लोक साधीसुधी लोक नाही आहेत, हे महाराष्ट्रीयन नाहीत पहिली तर, बाहेरच्या परप्रांतीयातून आलेली लोक आहेत आणि क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे त्यांच्या. यांच्यावर बरेचशा NDPS activities झालेल्या आहेत, चॅप्टर केसेस रजिस्टर्ड आहेत, FIR registered आहेत, काही लोक जेलमध्ये पण आहेत. तर हे क्रिमिनल बॅकग्राऊंडचे लोक आमच्यासोबत राहतात, आमच्या बिल्डिंगच्या नावावर पत्र व्यवहार करतात, आधार कार्ड, वोटर आयडी बनवून ठेवतात. तर याच्यावर तुम्ही ॲक्शन घ्या आणि तुम्ही ॲक्शन घेतली तर आमची सेफ्टी होईल. तुम्ही ॲक्शन नसेल घेत तर आम्ही सेफ नाही आणि कोणीच सेफ राहणार नाही.
आता जर तुमची एक प्रमुख मागणी जर का आपण म्हणाली तर ती निवडणूक आयोगाकडे काय असेल? आणि कारण ह्या निवडणुकीसंदर्भातले जे काही अधिकार आहेत ते आयोगाकडे असतात, तर त्यामुळे एक प्रामुख्याने जी काही मागणी असेल निवडणूक आयोगाकडे ती काय असेल तुमची?
माझी एकच मागणी आहे, हे जेवढे फेक वोटर्स आहेत, ज्यांनी आमच्या बिल्डिंगच्या नावावर वोटर आयडी बनवून ठेवले आणि आजूबाजूच्या सोसायटीच्या नावावर ज्यांनी वोटर आयडी बनवलेले आहेत, ते सगळ्यांचं कॅन्सलेशन झालं पाहिजे. कारण की ते सोसायटीचे सभासद नाहीत, मेंबर्स नाहीत, त्यांचा इथे काहीच नाही, त्यामुळे सगळं फेक आहे. तर ही जी 1200 लोकांची लिस्ट आहे त्याच्यातली 148 आमच्या बिल्डिंगच्या नावावर आहे, तर हे सगळं कॅन्सल झालं पाहिजे. हे वोटर्स आमच्या बिल्डिंगच्या नावावर नको आहे आम्हाला.
गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून वोट चोरीला जात आहे मतदारांनी दिलेलं, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत त्या एक एक करून समोर येत आहेत. अगदी आपण देशपातळीवरती पाहिलं तर विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे सुद्धा वारंवार ह्याच मुद्द्यावर पत्रकार परिषद असेल किंवा इतर ठिकाणी समाज माध्यमांच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी मांडत आहेत. मात्र मुंबईसारख्या ठिकाणी जिथं मोठ्या प्रमाणावरती या महानगरामध्ये अनेक लोक कामानिमित्त येत असतात किंवा जे मोठ्या प्रमाणावरती मतदार जे आहेत ते मुंबईमध्ये आहेत, दक्षिण मुंबईसारख्या अत्यंत महत्त्वाच्या आणि त्यातही काळबादेवी ह्या विभागातल्या म्हणजेच कुलाबा विधानसभेमध्ये येणाऱ्या काळबादेवी ह्या विभागातल्या एका भागातल्या एका इमारतीच्या नावावरती मोठ्या प्रमाणावरती जर का अशा चुकीच्या गोष्टी घडत असतील तर निवडणूक आयोग नेमकं काय करता आहे हा जो प्रश्न आहे तो प्रामुख्यानं इथं उपस्थित होतो. इकडच्या स्थानिकांनी काही गोष्टींचा पाठपुरावा केला, कागदपत्र जी आहेत ती संबंधित प्रशासनाकडं दाखल सुद्धा केलेली होती. मात्र असं असून सुद्धा स्थानिकांच्या म्हणण्यानुसार की वर्ष ते दीड वर्ष झालं यावरती कोणतीही कारवाई होत नाहीये, म्हणजेच नेमकं या लोकांना कोणाचं अभय आहे असा सुद्धा प्रश्न प्रामुख्यानं समोर येतोय. त्यामुळेच आता काहीच महिन्यांनी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येणार आहेत आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या कोणत्याही पक्षासाठी असेल किंवा ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि प्रतिष्ठित अशा मानल्या जातात, कारण मुंबई महानगरपालिका हे क्षेत्र किंवा हे नावच एवढं मोठं आहे आणि महानगरपालिकेची व्याप्तीसुद्धा मुंबईच्या मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळेच भविष्यात मुंबई महानगरपालिकेच्या ह्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीचं जर का मोठ्या प्रमाणावरती फेक वोटिंग झालं किंवा बोगस मतदान झालं तर मग त्याला नेमकं जबाबदार कोण असेल असा सुद्धा प्रश्न इथं उपस्थित होतोय. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.